द नेशन फर्स्ट पालक आणि प्रशिक्षक यांच्यामार्फत एक ते चार मे या कालावधीत सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत बोली पद्धतीनं तेरा वर्षांखालील मुलांच्या फुटबॉल स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी आठ संघांनी सहभाग घेतला असून उद्या बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता गांधी मैदान टर्फ मैदान इथं प्रत्येक संघ खेळाडूंसाठी बोली लावण्यात येणार आहे, अशी माहिती नेशन फर्स्टचे समन्वयक अवधूत भाटे यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. द नेशन फर्स्ट गेल्या तीन वर्षांपासून तेरा वर्षांखालील मुलांच्या फुटबॉल स्पर्धांचं आयोजन करत आहे. यावर्षी पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच नेशन फर्स्टच्या वतीनं पालक आणि प्रशिक्षक यांच्यामार्फत एक ते चार मे या दरम्यान सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत बोली पद्धतीनं तेरा वर्षाखालील मुलांच्या फुटबॉल स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत आठ संघांनी सहभाग घेतलाय. Student challengers Kohinoor warriors, fashion sports Chhatrapati warriors, Jai Bhavani warriors, Abhi and Narayani warriors, Sparsh masters अशा आठ संघांनी या स्पर्धेसाठी नोंदणी केली आहे. या स्पर्धेसाठी उद्या बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता गांधी मैदान टर्फ मैदान इथं प्रत्येक संघ खेळाडूसाठी बोली लावण्यात येणार आहे. यावेळी प्रत्येक संघमालक, प्रत्येक संघाचे प्रशिक्षक, खेळाडू, पालक आणि खेळाडूंचे समर्थक उपस्थित राहणार आहेत. तरी कोल्हापुरातील फुटबॉल प्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन नेशन फर्स्टचे समन्वयक अवधूत भाटे यांनी पत्रकार बैठकीत केलंय. या पत्रकार बैठकीला संदीप पाटील, प्रमोद खवरे, मंगल भाटे, भगवान कातवरे, लता कातवरे, प्रियंका जोशी, सायली माळी उपस्थित होते.